नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन आपणा सर्वांचे आपल्या FarmSpot ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आले बियाणे याची आडी लावलेली आहे. तर तुम्हाला माहित असेल की आले बियाण्याची आडी कशासाठी लावतात. तर आले बियाण्याची आडी यासाठी लावतात की जेणेकरून बाबा आपलं आलं लावण्याच्या वेळेपर्यंत चांगल्या प्रकारे फुटावं. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण आले बियाण्याची आडी का लावतात, एकरी आल्याचं बियाणं किती लागतं, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो आले बियाणे लावत असताना, आडी लावत असताना आपण कोणती काळजी घ्यायला हवी किंवा आले बियाण्याची निवड कशी असावी या विषयावर थोडक्यात माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्या अगोदर ज्या शेतकरी मित्रांनी आपले FarmSpot हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी चॅनल सबस्क्राईब करावे व अशाच नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे काय तुम्ही पूर्णपणे आडी माझ्या मागे पाहताय ही 3 गाड्यांची आडी आहे. आता सर्वसाधारणपणे एकरी किती बियाणं लागतं? तर शेतकरी मित्रांनो, एकरी जे काय आहे ते तुम्हाला 1250 किलो एवढं एकरी आले बियाणं लागवडीसाठी लागत असतं. हे जे काय आपण आलं आहे हे आलं आपण जेव्हा शेतामधून काढून आणतो त्यावेळेस आपण ही अशा प्रकारे त्याची पूर्णपणे माती काढून त्याची ही पूर्णपणे आडी लावलेली असते. आडी अशा ठिकाणी लावायची असते की जिथे जेणेकरून तुम्हाला पाणी येणार नाही, त्याचबरोबर मुंग्या लागणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, आडी लावण्या अगोदर खाली BAC powder टाकायची असते, त्यावर अशा प्रकारे संपूर्णपणे आडी लावायची असते आणि आडी लावल्यानंतर त्याच्यावर अशा प्रकारे ही जी काही बारदानाची पोती आहेत ही पोती टाकायची असतात. त्यानंतर ही ज्यावेळेस आपण आडी लावतो त्या आडी लावल्यानंतर 40 ते 45 दिवसांनी हिला जी काय आहे ते पूर्णपणे संपूर्णपणे कोंब येतात आणि हे कोंब आल्यानंतरच आपले आलं आपण शेतामध्ये लागवडीसाठी न्यायचं असतं. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही आलं हे पूर्णपणे ढेपत असता किंवा आडी लावत असता त्यावेळेस त्याचं एका गाडीचं वजन हे 500 किलो असतं. परंतु ज्यावेळेस तुम्ही हे आलं पूर्णपणे ढेपून ही झाल्यानंतर ज्यावेळेस याला कोंब येतात, ज्यावेळेस हे सुकतं त्यावेळेस यातील 150 किलोची घट होते आणि त्यावेळेस तुमचं हे 500 किलोचं आलं हे 350 किलो एवढं वजन याचं भरत असतं. आणि त्या हिशोबाने आपण आपल्या सातारी भागामध्ये 2.5 गाड्या प्रति एकर असं लागवडीसाठी आपण वापरत असतो. शेतकरी मित्रांनो, जे काय आलं आहे ते आलं पूर्णपणे असं जास्त जाड पण नसावं. त्याचबरोबर आलं ज्यावेळेस तुम्ही असं मोडता त्यावेळेस आतमध्ये अशा प्रकारे तुम्हाला दशी दिसल्या पाहिजेत, म्हणजे जे काही फायबरचं प्रमाण आहे आल्यामध्ये ते चांगल्या प्रकारचं असायला हवं. त्याचबरोबर आलं पूर्ण जाड आणि पूर्ण हलकं पण नसावं, मीडियम आकाराचं आलं असावं, जेणेकरून हे आपण पुरवणीला चांगल्या प्रकारे वापरू शकतो. त्याचबरोबर लागवड करत असताना हे अशा प्रकारे आपण आल्याची मोड करून आल्याची लागवड हे करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आले लावताना अशा प्रकारे आपण आडी लावत असतो आणि हे अशा प्रकारचं आपण बियाणे निवड करत असतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, त्याचबरोबर जर का तुम्हाला काही अडचणी असतील तर जो काही खाली आपला नंबर आहे त्या नंबरवर तुम्ही फोन करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. शेतकरी मित्रांनो, आले बियाणे आडीचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.